डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी कागल एस टी डेपो इथं दुचाकीवरून पडून गंभीर जखमी झालेल्या आंबेडकर नगर निप्पाणी वेस कागल इथं राहणाऱ्या चोवीस वर्षीय समीर किरण या तरुणाचा उपचारादरम्यान गुरुवारी छत्रपती प्रमिला राजे शासकीय रुग्णालयात मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे कागल परिसरात शोककळा पसरली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीदिनी दुचाकीवरून जाताना तरुण घसरून पडल्यानं त्याला कोल्हापूर इथं सी पी आरमध्ये दाखल करण्यात आलं होतं. आज या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या मृत्यूमुळे कागल परिसरात शोककळा पसरली आहे. समीर हा माणगाव इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ज्योत घेऊन आला होता. त्यानंतर तो आपल्या मित्रांसोबत कागल एस टी डेपो परिसरात गेला होता. याच ठिकाणी त्याच्या दुचाकीवरून पडून अपघात झाला. या अपघातात समीर गंभीर जखमी झाला होता. त्याला तातडीनं उपचारासाठी सी पी आरमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना गुरुवारी त्याची प्राणज्योत मालवली. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. समीरच्या पश्चात आई वडील, भाऊ असा परिवार आहे. या घटनेमुळे कागलमधील आंबेडकर नगर परिसरात शोककळा पसरली आहे.